शहर पोलीस ठाण्यात राजेश एकनाथ भंडारी यांच्या फिर्यादीवरून शहरातील अहिल्या लॉन समोरील गोकुळनगर येथील इलेक्ट्रॉनिक साहित्य ठेवण्याचे गोडाऊनचा दरवाजा तोडून विविध कंपनीचे इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरून नेल्याप्रकरणी दाखल गुन्हा डीबी पथकाने उघडकीस आणल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी प्रसार माध्यमांना दिली. संशयित दीपक उर्फ भोल्या दंगल भील राहणार आमोदा, सूरज अर्जुन भील राहणार रामसिंग नगर आणि संदीप दीपक भील राहणार आमोदा यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून विविध ठिकाणाहून दोन लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीचे आठ एसी, तीस हजार रुपये किमतीचे एक डीप फ्रीज, तीस हजार रुपये किमतीचे तीन कूलर आणि एल जी कंपनीचे एक फ्रीज जप्त केले. सदर गुन्ह्याचा तपास P S I Hemant Khairnar करीत आहेत.
फिर्यादी राजेश एकनाथ भंडारी यांचं अहिल्या लॉनसमोर इलेक्ट्रॉनिक वस्तूंचं गोडाऊन आहे. त्या गोडाऊनमधून काही ए सी, कूलर, फ्रीज इत्यादी साहित्य चोरीस गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यात आमोदे गावातील दीपक मोरे, सूरज भील आणि संदीप भील या तिन्ही आरोपींना आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पी एस आय खैरनार यांनी ताब्यात घेऊन त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडनं जवळपास गुन्ह्यात चोरीस गेलेला तीन लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल, त्यात A C, cooler, fridge, deep fridge इत्यादी साहित्य त्यांनी जप्त केलेलं आहे.